अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की होळी कशी साजरी करायची, होळी साजरी करत असताना किंवा होळीची पूजा करताना कोणता मंत्र म्हणायचा, त्याची पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, होळी म्हणजे त्या दिवशी पौर्णिमा आहे, म्हणजे हुताशनी पौर्णिमा त्या दिवशी आपण त्या पौर्णिमेला म्हणतो आणि त्या दिवशी होळी साजरी करतो, म्हणजे होळीची पूजा करत असतो. आणि होळी हा सण आपण कशामुळे साजरा करतो त्याची थोडक्यात आपण माहिती बघणार आहोत. तर बघा, उन्हाळा सुरू होत असतो आणि जमीन भाजून निघते, तिच्यातून उष्ण वाफेर निघतात आणि घराभोवती आपल्या पानांची कुजलेली घाण तशीच असते आणि ती आरोग्यासाठी हानिकारक असते, म्हणून तिची होळी आपण करणे आवश्यक असतं. स्वच्छता ही एकदा पूर्वतास जात असते, ही पुन्हा पुन्हा करावी लागते. त्याचीच आठवण करून देणारा हा सण होळी. उष्णता देणाऱ्या अग्नीला कृतज्ञतेने केलेला प्रणाम म्हणजे होळी. ऋतुराज वसंताचे आगमन म्हणजे होळी आणि त्या दिवशी आपण होळी साजरी करतो. तर बघा, आपण हा सण कसा साजरी करायचा, तर त्या दिवशी आपण गोवऱ्या आणतो, गाईच्या शेणाच्या गोवऱ्या आणायच्या, 5 गोवऱ्या. तसं गावाकडं तर सगळ्या गावाची मिळून एक होळी तयार करत असतात, म्हणजे मंदिरासमोर. तर त्या मंदिरासमोर होळी मोठी तयार करतात आणि तिथेच सगळे गाव तिथेच पूजा करतं. पण शहरामध्ये कसं असतं की प्रत्येकाच्या घरी 5-5 गोवऱ्या आणून ते आपापल्या दारासमोर होळी साजरी करतात. जशी यथाशक्ती तुम्हाला जशी करता येईल तशी तुम्ही करा, किंवा 4-5 जणांनी मिळून एक होळी केली तरीही काही हरकत नाही, कारण आपल्याला तिची पूजा करायची आहे. तर तुम्ही तुमच्या वाट्याच्या 5 गोऱ्या आणून त्या होळीमध्ये टाकू शकता. तर आपल्याला त्या दिवशी पौर्णिमा आहे म्हणून आपल्याला सत्यनारायणची पूजा पण करायची आहे होळीच्या दिवशीच. तर 24 तारखेला पौर्णिमा सकाळी 9 का 9:30 लागणार आहे. तर तुम्ही दिवसभरातून कधीही पूजा करू शकता, पण पौर्णिमाची पूजा आपण सायंकाळच्या वेळेस प्रदोष काळात करतो, त्याच्यामुळे तुम्ही 24 तारखेलाच पौर्णिमा उपवास पण धरायचा आणि सत्यनारायणाची पूजा पण करायची आहे. त्याच्यानंतर हा सण आपण कसा साजरा करायचा, तर गोऱ्या आणायच्या, शेण आणायचं, शेणानं थोडंसं आपलं अंगण सडा टाकायचा किंवा सारून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्या ठिकाणी तुम्हाला होळी तयार करायची, 5 गोऱ्या आणायच्या, थोडेसे काही लाकडी भेटले ते आणायचे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये एरंड्याची एक फांटी टाकायची. आपण गौऱ्या रचतो, त्या रचलेल्या गौऱ्या आपण व्यवस्थित रचल्या की त्याच्या भोवती तुम्ही रांगोळी काढायची. त्याच्यानंतर आपण पूर्णावरणाचा नैवेद्य होळीला आपण दाखवत असतो. आपण जेव्हा होळी साजरी करतो त्यावेळेस काय करायचं, पूर्ण पूजा करायची होळीची. पूर्ण पूजा मांडून झाली की त्याच्यानंतर तुम्ही 3 प्रदक्षिणा, एक तांब्या घ्यायचा पाण्याचा भरून, त्याच्यानंतर त्या तांब्या घेऊन 3 प्रदक्षिणा घालायच्या. त्या 3 प्रदक्षिणा घातल्यावर तुम्हाला एक मंत्र म्हणायचा.
तर मंत्र कोणता आहे तर बघा, तुम्ही लिहून घेऊ शकता किंवा तुम्हाला मला पॉसिबल झालं तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा हा मंत्र देईल. तर मंत्र असा आहे, असु स्पा भय संत्रस्ते कृत्वा होली बाहशले अतस्वा पूजयिष्यामि भूतिप्रदा भव. तर बघा, म्हणजे थोडासा अटपटा हा मंत्र आहे. असुस्पाभय संत्रस्य कृत्वा त्व होली बाहलस्य अतस्वा पूजयिष्यामि भूतिप्रदा भवहा. तर हा 3 वेळेस प्रदक्षिणा घालायचा, प्रत्येक प्रदक्षिणाला हा मंत्र म्हणायचा, 3 वेळेस मंत्र म्हणायचा. तर हा मंत्र म्हणायचा. त्याच्यानंतर खोबऱ्याची वाटी घ्यायची, खोबरं आपल्या घरात वाळलेलं खोबरं असतं ते खोबरं घ्यायचं, त्या होळीमध्ये भाजायचं. त्याच्यानंतर तो सगळ्यांना घरामध्ये प्रसाद खाऊ घालायचा. दुसऱ्या दिवशी आपण ते होळी ची जी राख असते किंवा जो अंगारा असतो ते आपल्या घरातल्या सगळ्यांना लावायचा तो. आणि आपण जेव्हा आपल्या घरामध्ये काही किडे मकोडे असतील, आपल्याला परेशान करत असतात ते जेव्हा, किंवा पाली कॉक्रोच असतात, इतर काही किडे असतील तर ते तर काय करायचं, होळीची सगळी पूजा झाली ना तर ते सगळे जे किडे असतात त्याचं चित्र काढायचं किंवा एक कणिक घ्यायची आपली, आपण पोळ्याची कणिक जी मळतो ती कणिक घ्यायची, त्याच्या आकृत्या पण काढू शकता तुम्ही किंवा एखाद्या पेजवर त्याचे चित्र पण काढून ते होळीमध्ये दहन करायचे, जेणेकरून त्या किड्यापासून पण आपल्याला सुटकारा मिळते, कायमची सुटकारा मिळत असते. त्याच्यामुळे तुम्हाला जर घरामध्ये झुरळं, डास असे काही वगैरे तुम्हाला काही कॉक्रोच असे परेशान करत असतील किंवा पाली, तर तुम्ही त्याच्या आकृत्या काढून किंवा चित्र काढून होळीमध्ये दहन करायचं आणि ते तुम्हाला परेशान करणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला होळी साजरी करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.